मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्यवस्थित दूध येत नसेल तर सोल्युशन आहे. हल्ली बाजारामध्ये दूध वाढीसाठी छान सप्लिमेंट्स आणि सिरप अवेलेबल आहे. तर मी वापरलेलं एक सप्लिमेंट आणि सिरप हे देखील तुमच्याशी शेअर करते. हे आहे उज्ज्वला आयुर्वेदाश्रमचं मॅमिकॉन सिरप. हे तुम्ही जेवणानंतर सकाळी आणि संध्याकाळी 10 ते 15 ml दररोज घेतलं तरी देखील तुमचं दूध वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे मॅमिकॉन कॅप्सूल्स देखील अवेलेबल आहेत. या दोन दोन कॅप्सूल्स जेवणानंतर तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी घ्यायच्या आहेत. या कॅप्सूलने देखील दूध वाढीसाठी मदत होते. हे दोन्ही प्रॉडक्ट 100% आयुर्वेदिक आहेत आणि यातले घटक जसं की शतावरी अगदी प्रिस्क्राईब्ड क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये मेथी आहे, काळं जिरं आहे, विदारी कंद आहे आणि शतावरी आहे. आणि हे प्रिस्क्राईब्ड क्वांटिटीमध्ये म्हणजे दूध येण्यासाठी जितक्या प्रमाणात आपल्याला हवं आहे दररोज तितक्या प्रमाणातच हे आहे. म्हणून हे जर तुम्ही दररोज यूज केलं तर नक्कीच तुमचं दूध वाढण्यासाठी मदत होणार आहे. तुमचं दूध वाढल्यानंतर काही दिवस थांबून परत तुम्ही या गोळ्या स्टार्ट करू शकता. या प्रोडक्टचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. हे दोन्ही प्रोडक्ट तुम्हाला उज्ज्वला आयुर्वेदाश्रमच्या वेबसाईटवर, ॲमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवर देखील अवेलेबल आहेत. त्यांची वेबसाईट मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे दोन्ही प्रोडक्ट्स विकत घेऊ शकता.